पंधरा दिवसात पाच किलो वजन कमी करण्यासाठी मला खूप सारे फोन येतात, प्रश्न विचारले जातात आणि आस्क मी क्वेश्चन्स मधून जे प्रश्न येत आहेत त्यांची आपण उत्तरं देतोय. गौरवचा प्रश्न आहे की मसल गेन कसा करावा? अगदी सोपा आहे, सगळ्यांनाच जवळजवळ माहिती असेल की प्रोटीन इंटेक चांगला केला म्हणजे आपले मसल्स चांगले डेव्हलप होऊ शकतात. पण हे एवढंच आहे का? असं अजिबात नाही आहे. प्रोटीन इंटेक बरोबर चांगला वर्कआउट करणं गरजेचं आहे. असा वर्कआउट ज्याच्यामध्ये तुमच्या मसलमध्ये सोरनेस आला पाहिजे, मसल्स दुखले पाहिजेत, म्हणजे मसल बिल्ड व्हायला सुरुवात होते आणि ते प्रोटीन्स जे आपण खातोय त्याचा उपयोग आपले मसल बिल्ड होण्यासाठी व्हायला लागतो. आता कसं कॅल्क्युलेट करायचं की आपल्याला किती प्रोटीन खायचं आहे? जेवढं तुमचं वजन आहे, weight in numbers multiplied by one point five, एवढं प्रोटीन जर आपण खाल्लं तर डेफिनेटली आपल्याला वेट पुट ऑन करण्यासाठी किंवा मसल गेन करण्यासाठी याचा चांगला उपयोग होतो. मसल नुसतं मेंटेन करायचंय तर weight in numbers multiplied by one एवढं प्रोटीन कन्झप्शन आपल्याला पाहिजे. आता कळणार कसं की किती ग्राम प्रोटीन आपण खाल्लंय? आता तुम्हाला वाटलं की मी शंभर ग्राम चिकन खाल्लंय म्हणजे शंभर ग्राम प्रोटीन पोटात गेलं, असं अजिबात नसतं. त्या पर्टिक्युलर फूड आयटममध्ये प्रोटीन कंटेंट किती आहे हे गुगलवर सर्च करू शकता आणि मग तुम्ही किती ग्राम ते फूड खाल्लं, त्याच्यातून किती ग्राम प्रोटीन तुमच्या पोटात गेलं हे तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. आणि हे तुम्हाला जमत नसेल तर मी आहेच, Madhu's Physiofitला कॉन्टॅक्ट करा.